जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखीचं सोलापूर जिल्ह्यात शुक्रवारी आगमन झालं. नेत्रदीपक रिंगण सोहळ्यानं वारकरी सुखावला. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पालखीचं स्वागत केलं.
चला पंढरीसी जाऊ, बाप रखुमा देवी वरा पाहू, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम जय जय रामकृष्ण हरी असा हरिनामाचा गजर करत भक्तिरसात चिंब न्हावून गेलेल्या जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानं शुक्रवारी सोलापूर जिल्ह्यात प्रवेश केला. पालखीचं स्वागत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. जिल्हा प्रवेशानंतर अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात नेत्रदीपक असा गोल रिंगण सोहळा झाला. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीच्या स्वागतासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, सोलापूरचे प्रभारी उपविभागीय अधिकारी अमित माळी, नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे उपस्थित होते. हाती दिंड्या पताका, मुखात अखंड हरिनामाचा गजर आणि विठ्ठलाच्या दर्शनाची आस घेऊन भक्तिमय वातावरणात उन्हा तान्हाची तमा न बाळगता आपल्या लाडक्या विठुरायाचं रूप पाहण्यासाठी आणि त्याच्या पायाचं दर्शन घेण्यासाठी पालखी सोहळ्यातील वारकरी पंढरीच्या वाटेवर लगबगीनं चालत आहेत. नीरा नदी ओलांडून संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं शुक्रवारी सकाळी साडेआठ वाजता माळशिरस तालुक्यातील अकलूज इथं आगमन झालं. यावेळी संत तुकाराम महाराजांच्या अश्व आणि पादुकांचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. पालखीच्या स्वागतापूर्वी पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यास भावपूर्ण निरोप देण्यात आला. पालखी स्वागतानंतर पालखीच्या स्वागत ठिकाणापासून पालखीच्या रथाचं सारथ्य जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. पालखी स्वागत सोहळ्यापूर्वी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पालखी मार्गावर तात्पुरत्या स्वरूपात उभारण्यात आलेल्या आरोग्य केंद्राला भेट देऊन आरोग्य सेवेची माहिती घेतली. अकलूज येथील गांधी चौकात अकलूज नगर परिषदेच्या वतीनं जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं स्वागत करण्यात आलं. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखीचं सोलापूर जिल्ह्यातील पहिलं गोल रिंगण अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात झालं. पताका, हंडे तुळशी, विणेकरी, मृदुंग आणि टाळकरी यांचं रिंगण झालं. त्यानंतर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सपत्नीक अश्वपूजन केलं. त्यानंतर अश्व रिंगणी धावले. अश्वाचं रिंगणी धावणं उपस्थित अकलूजकरांसाठी एक पर्वणीच ठरली. भक्तिमय वातावरणात पार पडलेला रिंगण सोहळा याची देही याची डोळा अनुभवता आला. डोळ्यात साठवावा अशा नेत्रदीपक रिंगण सोहळ्याचा अभूतपूर्व आनंद प्रत्येक भाविक वारकऱ्यांना सुखावून गेला. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे यांची उपस्थिती होती.